श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे पितृपक्ष आणि पितृपक्षामध्ये आपण पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतो. ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी आहे, म्हणजे ज्या दिवशी आपला म्हाळ आहे, तर त्या दिवशी आपण पितृतर्पण तसेच श्राद्ध आणि पिंडदान तर या विधीसुद्धा करत असतो. असाच एक उपाय म्हणजे आपल्याला पितृपक्षामध्ये एका ठिकाणी वाटीभर भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. तुमच्या पितरांच्या तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही कोणत्याही दिवशी जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. अगदी तुम्हाला दररोज शक्य असेल तर दररोजसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा आपले पितर म्हणजेच आपले जे पूर्वज आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात, तर तेव्हा ते आपल्याला सांसारिक सुखाचा आशीर्वाद देतात आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. परंतु हेच पितर जेव्हा नाराज असतात तर तेव्हा आपल्या घराची प्रगती होत नाही. खूप कष्ट करूनही आपल्या कष्टाला फळ मिळत नाही. आपल्या घरातील मुलांची लग्ने जमत नाहीत, तसेच वंशवृद्धी होण्यासाठी अडचण येतात, सततचे आजारपण, घरामध्ये कलह, अशांतता, तर ही जी लक्षणे आहेत तर ती पितृदोषाची लक्षणे आहेत. आणि पितृदोष का लागतो? तर जेव्हा आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज असतात तेव्हा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो आणि आपल्याला पितृदोष जो आहे तर तो तीन पिढ्यांपर्यंत लागत असतो आणि म्हणूनच पितरांची सेवा करताना सुद्धा ती तीन पिढ्यांपर्यंत केली जाते. पितृदोष संपावा म्हणून आपण काही उपाय या पितृपक्षामध्ये करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी पितृपक्षाचा काळ जो आहे तर तो सर्वोत्तम मानला जातो. या काळामध्ये आपण जेवढी जमेल तर तेवढी पितरांची सेवा जी आहे तर ती करायची आहे. पितृदोष जर का आपल्या घराला एकदा लागला तर माणसाच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आणि खूप संकट येत असतात. मानसिक ताणतणाव निर्माण होतो. कुंडलीमध्ये पितृदोष आहे किंवा नाही तर हे आपण एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेऊन पाहू शकतो. आपण देवाचे खूप करतो, पूजापाठ करतो, परंतु जर पितृदोष आपल्याला असेल तर तुम्ही कितीही देवदेव केला तरीसुद्धा घराची प्रगती जी आहे तर ती मात्र होत नाही. आता हा पितृदोष का निर्माण होतो? तर आपल्या कुटुंबातील व्यक्ती गेल्यावर त्या व्यक्तीचे आपण शेवटचे संस्कार किंवा विधी हे जर विधिपूर्वक केले गेले नसतील किंवा एखादी व्यक्ती अकाली गेली असेल किंवा तुम्ही जर घरातील मृत व्यक्तीचे पिंडदान केले नसेल किंवा एखाद्या व्यक्तीची एखादी इच्छा अपूर्ण राहिलेली असेल तर हा पितृदोष जो आहे तर तो लागू शकतो आणि कधीही पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये काहीही चांगले होत नाही. हा उपाय आपण कोणत्या वेळेत करायचा आहे, कसा करायचा आहे तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. बघा, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात किंवा ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी आहे तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे आटोपून सर्वप्रथम उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, कारण आपले पितर जे आहेत तर ते आपल्या उंबरठ्यावरती असतात. आपण जेव्हा उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो तर तेव्हा ते पाणी ते ग्रहण करतात आणि तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात.
त्यामुळे आपल्याला उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची देवपूजा वगैरे तुम्ही करू शकता. आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला दुपारी साडे अकरा ते साडेबारा तर या वेळेमध्ये करायचा आहे. शास्त्रानुसार आपण पितरांची सेवा करण्यासाठी हा जो काळ आहे तर तो अतिशय चांगला मानला जातो. बघा, ज्याप्रमाणे आपण देवाची जी पूजा आहे तर ती सकाळ आणि संध्याकाळ करत असतो, त्याप्रमाणे पितरांची पूजा करण्यासाठी दुपारची जी वेळ आहे तर ती वेळ चांगली मानली जाते. त्यामुळे आपल्याला हा उपाय दु साडे अकरा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्ही करू शकता किंवा जास्तीत जास्त तुम्ही एक वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी वाटीभर किंवा मुठभर भात तुम्ही शिजवा. जेवढा आपण भात शिजवणार आहोत तर तो सर्व भात आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे, शिल्लक काहीही ठेवायचं नाही. हा भात बनवताना आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं नाही. तसेच आपण इतर वेळेला भात बनवताना तांदूळ धुवून घेतो, परंतु आपल्याला हा जो भात आहे तर तो बनवताना आपल्याला डायरेक्ट तांदूळ टाकायचे आहे, ते धुवून घ्यायचे नाहीत आणि त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, ही काळजी घ्यायची आहे. आणि जेव्हा हा भात शिजेल तर त्यानंतर तो भात जो आहे तर तो चांगला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्यावरती तुम्ही तुमच्या घरातील पूर्वजांचे फोटो लावू शकता. लावले तरी चालतील, नाही लावले तरी चालतील. आणि या भिंतीवरती फोटो लावून आपल्याला त्या फोटोंची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला दक्षिण भिंतीजवळ एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा जो आहे तर त्यामध्ये तुम्ही शक्यतो मोहरीचं किंवा तिळाचं तेल वापरायचं आहे आणि दिव्याच्या वातीची दिशा जी आहे तर ती आपल्याला दक्षिणेला करायची आहे. यानंतर थोडेसे तांदूळ ठेवून किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि याबरोबर आपल्याला ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. पितृ अष्टक म्हणायचं आहे आणि पितृस्तोत्र सुद्धा एक वेळेला म्हणायचं आहे. एवढं सर्व म्हणणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणू शकता. आणि यानंतर आपल्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर आपल्या पितरांना क्षमा प्रार्थना करायची आहे, पितरांना सद्गती मिळावी म्हणून सुद्धा प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला केळीचं पान घ्यायचं आहे. केळीचं पान नसेल तर तुम्हाला पिंपळाचं पान घ्यायचं आहे किंवा तुम्ही पत्रावळी घेऊ शकता. आणि अगदीच काही शक्य नसेल तर तुम्ही एक छोटी प्लेट किंवा ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण जो शिजवलेला भात आहे तर तो भात तुम्हाला एका वाटीमध्ये भरायचा आहे आणि आपण जे केळीचं पान किंवा पत्रावळी घेतलेली आहे तर त्यामध्ये ही वाटी जी आहे तर ती आपल्याला पालती करायची आहे, ज्यामुळे त्या भाताला गोलाकार आकार येतो. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या भातावरती आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. अगदीच तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही त्या भातावरती थोडीशी खडीसाखर जी आहे तर ती ठेवू शकता.
यानंतर ज्या आपण केळीच्या पानावरती भात ठेवलेला आहे किंवा पत्रावळीवरती, तर ते घेऊन आपल्याला आपल्या घराच्या छतावरती जायचं आहे. छतावरती जाणे शक्य नसेल तर आपल्याला घराच्या अंगणामध्ये हा उपाय करायचा आहे. आणि त्यासोबत आपल्याला एका वाटीमध्ये साखरेचं गोड पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आपल्याला एक जोडवातसुद्धा घ्यायची आहे. त्यासोबतच थोडंसं गंध किंवा चंदन किंवा अष्टगंधसुद्धा आपल्याला लागणार आहे. तर काय करायचं आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर खाली आपल्याला पाण्याचा गोल करायचा आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला पाण्याचा चौकोन करून त्यावरती आपण नैवेद्याचं ताट ठेवतो, त्याप्रमाणेच पाण्याचा गोल करायचा, त्यावरती आपल्याला ती पत्रावळी किंवा केळीचं पान ज्यावरती भात ठेवलेला आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या भातावरती बरोबर मध्यभागी जोडवात जी आहे तर ती सरळ उभी करायची आहे आणि यानंतर या वातीची दिशा दक्षिणेला करायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं गंध किंवा चंदन किंवा अष्टगंध आपल्याला यावरती टाकायचं आहे, म्हणजे भातावरती टाकायचं आहे. आणि या भाताभोवती आपल्याला गोलाकार पाणी फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या केळीच्या पानाभोवती किंवा पत्रावळीभोवती ज्याप्रमाणे देवाला नैवेद्य दाखवताना आपण ताटाभोवती पाणी फिरवून घेतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे पाणी फिरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर ही वात जी आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याकडून जर काही चूक झाली असेल तर क्षमा करावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि त्या भाताच्या जवळच आपल्याला साखरेचं आपण जे पाणी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये तर ते सुद्धा ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हा उपाय घराच्या छतावरती, टेरेसवरती किंवा घराच्या बाहेर मोकळ्या जागेमध्ये आपण करू शकतो. आणि हा उपाय करताना आपलं तोंड जे आहे तर ते मात्र दक्षिण दिशेला असावं. आता हा जो आपण भात ठेवलेला आहे तर तो त्यानंतर कावळे जे आहेत तर ते येऊन खातील. आणि जर तुमच्या इथे कावळे आले नाहीत, असं म्हटलं जातं की आपला ज्या दिवशी म्हाळ असतो तर त्या दिवशी कावळा घास खायला नक्की येतो, परंतु जर आला नसेल किंवा आपले पितर आपल्यावरती नाराज असतील तर कावळा जो आहे तर तो घास खात नाही आणि जरी आला तरी सुद्धा तो घास खात नाही. असं जर झालं तर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला हा घास जो आहे तर तो उचलायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता, ज्यामुळे इतर काही पक्षी आहेत तर तो भात जो आहे तर ते खातील. तर अशा प्रकारे आपल्याला हा अतिशय साधा आणि सोपा फक्त वाटीभर भाताचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. परंतु हा उपाय करताना लक्षात घ्या, पितरांचं स्मरण अवश्य करायचं आहे. त्यासोबतच भात शिजवताना आपण जेवढा भात शिजवू तेवढा सर्व भात आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं की सकाळी स्नान झाल्यानंतर सर्वप्रथम भाताचा घास जो आहे तर तो घरावरती कावळ्यासाठी ठेवला जातो आणि त्यानंतर बारा वाजता जो काही पितृपक्षाचा नैवेद्य आहे म्हणजे संपूर्ण जे ताट आहे, ज्या काही भाज्या असतील, पुरी, पुरणपोळी, तर असं जो काही नैवेद्य आहे तर तो बाराला दाखवला जातो. तुमची जशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता.